रायगड जिल्ह्यातील 10 नगर परिषदांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या प्रक्रियेला उमेदवारांनी उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला आहे. 17 नोव्हेंबर 2025पर्यंत प्राप्त झालेल्या नामनिर्देशनपत्राचा अधिकृत अहवाल जिल्हा प्रशासनाने नुकताच जाहीर केला असून सदस्य आणि नगराध्यक्ष या दोन्ही पदांसाठी मोठी चुरस पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 217 निवडून देणाऱ्या सदस्यपदांसाठी एकूण 900 नामनिर्देशनपत्रे दाखल झाली आहेत. छाननीनंतर यापैकी 735 अर्ज वैध ठरले असून 165 अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. दरम्यान नगराध्यक्षपदासाठीही उमेदवारांनी मोठा उत्साह दाखवला आहे. जिल्हाभरातून एकूण 63 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 46 अर्ज वैध आणि 17 अर्ज अवैध ठरले आहेत. खोपोली नगरपरिषदमध्ये सर्वाधिक 188 अर्ज दाखल झाले. त्यापैकी 169 वैध आणि 19 अवैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 10 अर्जांपैकी 8 अर्ज वैध. अलिबागमध्ये दाखल 75 अर्जांपैकी 64 वैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 6 अर्जांपैकी 5 वैध. श्रीवर्धनमध्ये 68 अर्जांपैकी 62 वैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 5 अर्जांपैकी 4 वैध. मुरुड जंजिरामध्ये 74 अर्जांपैकी 62 वैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 5 अर्जांपैकी 4 वैध. रोहामध्ये 78 अर्जांपैकी 61 वैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 3 अर्जांपैकी सर्व 3 वैध. महाडमध्ये 74 अर्जांपैकी 50 वैध. नगराध्यक्षपदासाठी 8 अर्जांपैकी 5 वैध ठरले. पेणमध्ये 103 अर्जांपैकी 87 वैध. नगराध्यक्षपदासाठी 5 अर्जांपैकी 4 अर्ज वैध ठरले. उरणमध्ये 78 अर्जांपैकी 53 वैध. नगराध्यक्षपदासाठी दाखल 9 अर्जांपैकी 5 वैध. कर्जतमध्ये 92 अर्जांपैकी 58 वैध. नगराध्यक्षपदासाठी 8 अर्जांपैकी 5 वैध ठरले आहेत. तर माथेरानमध्ये दाखल 70 अर्जांपैकी 69 वैध अर्ज ठरले आहेत. तर नगराध्यक्षपदासाठी 4 अर्जांपैकी 3 वैध ठरले आहेत.